थर्ड क्लास बोलायचं कारण थर्ड क्लास बोलतो. पोलिसाला बोलायची म्हणतो हा समाज थर्ड क्लास आहे, थर्ड क्लास समाज आहे म्हणतो.
हो, असं बोलायचं नाही तुम्ही.
थर्ड क्लास बोलायचं नाही.
हो, आता हे स्वतः बोलतात.
नाही, असं कसं झालं?
त्याचं नाव पत्ता घ्या, नाव पत्ता घ्या त्याचं. नाव पत्ता घ्या त्याचा.
आमचा समाज थर्ड क्लास आहे. जाऊ दे, कसं काय जाऊ दे. तिला पण बोलून
आरोप केलेले आहेत, हे खरं आरोप आहे. तर तुम्ही जे काय झाले प्रकरणाची तुम्ही तपास
शांत शांत.
हो, त्या जे कोणी असेल त्याच्यावर निश्चित कडक कारवाई केली जाईल. हो हो शंभर टक्के. होय होय, ओके, ठीक आहे.
ताई, काय झालं होतं नेमकं इथे?
अहो, आम्ही साहेबांची गाडी निघाली म्हणून त्यांचा व्हिडिओ काढायला या साईडला आलो. माझ्या बाजूलाच एकदम तो आणि एक लेडीज, पोलिसाचे कपडे घातले ते, ब्ल्यू कलरची कॅप आहे. तो डायरेक्ट काय बोलतो त्या लेडीजला की थर्ड क्लास समाज आहे हा. आणि तिने पण लगेच असं केलं, इकडे तिकडे बघितलं आणि बोलली गप्प बस, काही नको बोलू. का असं केलं त्यांनी? थर्ड क्लास समाज आहे का आमचा?
म्हणले की चला आपण त्याला शोधू.
मग आम्ही त्याला समोर येऊन बोललो तर त्याला लगेच पुढे काढलं.
पोलीस आहे, पोलीस आहे, पोलीस आहे. तो त्याला त्याला बोलायचं कळतं का?
त्याला मी हे पण विचारलं, फोटो दाखवा. तू आमचं त्याला मी हे पण विचारलं की तू कुठल्या समाजाचा आहे? जर कोणी समाज ठेवलाच नाहीये तर तू समाजाला नाव का ठेवतो? काय गरज आहे? का बोलला?
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला तक्रार केली.
मी येऊन डायरेक्ट त्यांना बोलले की हा. आणि आता आम्ही सगळ्यां सगळ्यांसमोर बोलतोय, त्याला लगेच गायब केलं. त्याला घेऊन गेले गेले त्याला. त्या बाईला पण माझ्या समोर आणा, मी सांगते ती कोण होती ती. आणि हा लेडीजला पण मी ओळखते आणि त्याला पण मी ओळखते. त्याचा तर फोटो काढला मी, तो बोलला म्हणून. त्याला सस्पेंड करायचं, त्याने सगळ्यांसमोर माफी मागायची. नाही नाही, माफी वगैरे काय नाही. नाही नाही, माफी मागितली समाजाची समाजाची करायचंय, पण समाजाला माफी मागायची.
समाजाची माफी मागावी.
समाजाची त्यांनी माफी मागायची समाजासमोर आणि त्याला suspend करून टाकायचं.
केलं पाहिजे.
जे समाजाला नाव ठेवतं ना, त्याला कामावर नाही ठेवायचं.
त्याला काय कमी नाही, त्याला तर माफी मागितली पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.